गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसीवर सातत्यानं स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न असतात बघा, तर त्याच्याबद्दलचे डिटेल्सपणे माहिती आपण पाहूया. पहा बघा, लॉर्ड डलहौसीची कारकीर्द लक्षात घ्या, 1848 ते 1856 आहे. त्याला आधुनिक भारताचा निर्माता म्हणून समजलं जातं. तर त्याच्या काळात काय काय झालं ते आपण पाहूया. बघा, दुसरं इंग्रज ब्रह्मदेश युद्ध 1852 त्याच्या काळामध्ये झालं. या काळामध्ये खालचं ब्रह्मदेश जो आहे तो इंग्रजांच्या ताब्यामध्ये मिळाला. त्याचबरोबर दुसरं इंग्रज शीख युद्ध हे डलहौसीच्या काळामध्ये लढलं गेलं आणि त्याद्वारे पंजाबचं विलिनीकरण देखील या ठिकाणी झालं. लक्षात घ्या, इथं दिलीप सिंग नावाचा राजा होता ज्यानं पंजाबच्या विलिनीकरणावर स्वाक्षरी केली होती. याचबरोबर 1854 ला वुडचा खलिता डलहौसीच्याच काळामध्ये आला. यालाच भारताचा मॅग्ना चार्टा म्हणून संबोधलं जातं. याचबरोबर प्रवासी रेल्वेची सुरुवात 1853 ला डलहौसीच्याच काळामध्ये झाली आणि पहिली रेल्वे जी आहे ही मुंबई ठाणे या मार्गातून धावली गेली. याचबरोबर तार यंत्राची सुरुवात 1852 ला या ठिकाणी डलहौसीच्याच काळात झाली. आग्रा ते कलकत्ता अशी पहिली तार या ठिकाणी टाकण्यात आली. याचबरोबर पोस्ट ऑफिस म्हणजे टपाल व्यवस्थेची सुरुवात 1854 ला डलहौसीच्या काळामध्ये झाली. याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग ज्याला PWD आपण म्हणतो तर त्याची पण स्थापना डलहौसीने केली. याचबरोबर प्राचीन ग्रँड ट्रँक रोड जो आहे तर तो इथे या ठिकाणी डलहौसीने पाडला, जो कलकत्ता ते लाहोर अशा पद्धतीचा राहिला. याचबरोबर गंगा यमुना नदीचा कालवा जो आहे तर त्या कामाला सुरुवात डलहौसीच्याच काळामध्ये झाली. याचबरोबर भारताची उन्हाळ्यातील जी राजधानी आहे तर ती शिमला या ठिकाणी डलहौसीच्याच काळामध्ये झाली. आणि तोफखान्याचं मुख्यालय जे आहे जे पूर्वी कलकत्ता होतं तर ते कलकत्त्यावरनं मेरठमध्ये डलहौसीनं स्थलांतरित केलं. याचबरोबर ब्रिटिश सैन्यातून भारतीयांची संख्या कमी करण्याचं श्रेय देखील डलहौसीला त्या ठिकाणी जातं. आणि सर्वात इम्पॉर्टंट काय तर डलहौसीच्याच काळामध्ये भारतीय संस्थानिकांच्या विरोधात संस्थानं खालसा धोरण इथे या ठिकाणी आखलं गेलं. यामध्ये पहिलं संस्थान सातारा हे खालसा करण्यात आलं. त्यानंतर जैतपूर आहे 1849ला, संबलपूर आहे 1849ला, भगत आहे 1850ला, उदय आहे 1852ला, उदयपूर आहे 1852ला आणि झाशी आहे 1853ला, नागपूर 1853, करोली 1854. करोलीचं वैशिष्ट्य काय तर करोली हे बेकायदेशीररित्या या ठिकाणी खालसा केलं आणि त्यामुळं कोर्ट ऑफ डायरेक्टरनं आदेश दिल्यामुळं हे संस्थान पुन्हा या ठिकाणी स्वतंत्र करावं लागलं. आणि डलहौसीनं सर्वात शेवटचं संस्थान या ठिकाणी अवध संस्थान खालसा केलं, जे कुप्रशासनाच्या नावामुळं कुप्रशासनाच्या कारणामुळं खालसा झालं. तर हे महत्वाचे आहे डलहौसीच्या संदर्भातील मुद्दे, प्रश्न जरूर इथेच विचारला जाईल.